माझं नाव शेख सज्जाद गफ्फार, महाराष्ट्र कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे मी. आणि महाराष्ट्र शासनाने आणि हायकोर्टाने सफाई कामगारांना लाडपागे समितीची शिफारशीप्रमाणे GR आणि हायकोर्टाचा आदेश लातूर महानगरपालिका आयुक्त साहेब यांना दिलेला आहे. तरी पण शासनाचा आदेश आणि हायकोर्टाचा आदेश असतानासुद्धा लातूर महानगरपालिकाचे आयुक्त साहेब सर्व सफाई कामगार ही मेहतर आहे, भंगे आहेत, ही पूर्ण मागासवर्गीय आहे. परवा GR दिल्याप्रमाणे आम्ही त्यांना दोन तीनदा वेळ भेटलो सुद्धा त्यांनी ना आमचं घराने ऐकता ना आमच्या वारसा हक देता आम्हाला हकलायचा निर्णय घेतलेला आहे. ही आमच्यावर आणि आमच्या कर्मचाऱ्यावर आणि आमच्या मागासवर्गीयावर अन्याय होत आहे. तरी आम्ही पत्रकारांना आणि समजा जनताला विनंती करत आहोत की आम्ही समजे या धरणे आंदोलनामध्ये भाग घेऊन यापुढं अगर आयुक्त साहेबांनी महापालिका निर्णय नाही घेतल्यास आम्ही महापालिका लातूरमध्ये मोर्चा, धरणे जी काय आमच्याहून होत असेल, पोटापाण्याचा प्रश्न आहे. सध्याला आमची उपासमारीची वेळ आहे आणि तळमळीने उपाशी मरत आहेत अनेक वर्षापासून. तरी आहे महापालिका लातूर आयुक्त साहेब आमच्या या उपासमारीचा विचार होत नाही आणि आमच्यावर अन्याय होत आहे आणि यांना सहन करून नाविलाजानं आम्हाला इथं धरणे आंदोलन करायचं मजबुरीने आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. अगर तात्काळ नाही झाल्यास आम्ही येणाऱ्या काळामध्ये लातूर महानगरपालिका किंवा मोर्चे जी काय असतील आमच्या परीनं ते आम्ही करायला पुढं सहभाग होणार आहोत.